मानवता हा धर्म, मनुष्य ही जात, आत्मिक उन्नयन, सच्चरित्र हा ध्यास, सहकार हा पारस्परिक उद्धाराचा महामंत्र, तीर्थस्वरूप डॉक्टर नानासाहेबांनी पेरलेल्या आणि मनामनात फुलवलेल्या रुजवलेल्या कार्याला एका वेगळ्याच हिमालयाच्या उंचीवर नेणारे तीर्थस्वरूप पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांना केंद्रीय मंत्री गृह आणि सहकार सन्माननीय अमितजी शाह यांच्या शुभ हस्ते दोन हजार बावीस सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान होत आहे. अत्यंत प्रतिष्ठेचा, सार्थकाचा आनंद देणारा महाराष्ट्र भूषण सन्मान शाल, मानपत्र, सन्मानचिन्ह, पंचवीस लक्ष रुपयाचा धनादेश अशा स्वरूपाचा आहे. सम्माननीय केंद्रीय मंत्री महोदय जी से निवेदन है कि आपके करकमलों द्वारा महाराष्ट्र भूषण सम्मान प्रदान हो, यही हमारी सबकी इच्छा है. शाल, मानपत्र, पंचवीस लक्ष रुपयांचा धनादेश, कल्पक असं सन्मान चिन्ह. आणि आता हा दहा फुटांचा गुलाबाचा हार सर्व श्री सदस्यांच्या वतीनं, सर्व भक्तगणांच्या वतीनं तीर्थस्वरूप डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांना मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान केला जात आहे. हारापेक्षा आपल्या उचंबळून आलेल्या भावनांचं मोल कित्येक पटीनं अधिक आहे.